हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आज ना आमची आजी आहे शेजारची, german आजी, तर तिला आम्ही जेवण करायला बोलवलं. खूप वेळा ती आम्हाला बोलवते जेवण करायला. म्हटलं चला आज आपण आजीला बोलवू. कधीचंच माझं चालू होतं की आजीला जेवण करायला आपण बोलवायचं म्हणून, पण असंच घरी पण आले, त्याच्यानंतर बरेच दिवस असंच ढकलत गेलं. आणि मी ठरवलं की मग आजी आम्हाला बोलवायची नाही, तूच ये माझ्याकडे, तू नेहमीच करते, थकून जाते बिचारी आजी, काळजी करते. बऱ्याच वेळा छान स्वयंपाक करते. आजीला पण स्वयंपाकाची खूप आवड. आजी सांगायची आधी 20-20 30-30 लोकांचं पटकन जेवण ती बनवू शकायची. आता थकल्यामुळे थोडं कमी करते. खूप अंदाजे आजी आहे 80-81 वर्षाची आहे वाटते आजी. 81 व काही 80 व चालू आहे आजीला. तिचा मुलगा असतो बर्लिनला आणि नवरा बरेच वर्ष झाले वारलेला आहे. इथं एकटीच असते. तर आजीला आपण आमचा खूप ओळा, मुलींचा खूप ओळा. मुली अदिती बऱ्याच वेळा आजीकडे जाते, तिथं बसते, जेवण वगैरे करते. आजी छान छान तिला जेवण वगैरे बनवून देते, तिला जे आवडते ते बनवते. आणि मग म्हणून आज मी आजीचा मुलगा पण आलेला आहे, तर म्हटलं चला आज आपण त्यांना बोलवू जेवण करायला. आणि त्या आजीच्या, आमच्या german आजीचा जो मुलगा आहे त्याला इंडियन जेवण खूप आवडतं. तो 1-2 वर्ष तिथं दिल्लीला होता, त्याच्यामुळे त्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती आहे आणि आपले इंडियन कल्चर वगैरे जेवण त्याला सर्व आपल्या गोष्टी खूप आवडतात. तर मी स्वयंपाकाला लागली होती, पनीर बनवायचं होतं मला. त्याला पनीरची भाजी वगैरे माहिती आहे, आवडते त्याला. तर मग पनीर बनवली, थोडी चटणी वगैरे बनवून घेतली चिंचेची. तितक्यात मुली आल्या. आणि हा व्हिडिओ माझा थोडा जुना आहे, पहिला म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ चालू केला होता तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तर अदिती आणि अन्वी आताच किंडर गार्डनमधून आल्या आणि मी जसं व्हिडिओ चालू केला, व्हिडिओ चालू आहे हे अदितीला समजलं, तर तेव्हा तिला खूप आनंद झाला की अरे वा, अम्मानी परत व्हिडिओ चालू केला. आणि आज माझा उपवास असल्यामुळे मी उसळ केली, तर दुपारच्यासाठी पण उसळ केली. मुलींना अदितीला स्पेशली उसळ खूप आवडते साबुदाण्याची, तर मग तिच्यासाठी पण मी दुपारच्यासाठी उसळ केली. तर इथं मी पनीर बनवून ठेवलेलं आहे. आधी मी थोडं कमी पनीर बनवलं, मला वाटलं यामध्ये होऊन जाईल, पण मग अदितीचे बाबा म्हणत होते की नाही, एवढ्या पनीर मध्ये होणार नाही, थोडं कमी होईल हे पनीर. तर मग मी आणखी पनीर थोडं बनवलं. तर एक्स्ट्रा आधी मी बनवून ठेवलेलं होते बघा, फ्रीजमध्ये करून ठेवलं होतं. आणि मग परत मी आणखी पनीर बनवलं. अदिती आली, तिने तिची तिची उसळ घेतली. तिला दिसलं की अम्मा थोडी कामात आहे म्हणून तिने तिची तिची उसळ वगैरे घेतली आणि दोघी तिकडे गेले हॉलमध्ये आणि जेवण करत बसल्या. त्याच्यानंतर ती उसळ वगैरे जी होती ती मी काढून घेतली. थोडं तयारी केलेली आहे स्वयंपाकाची, थोडी बाकी आहे. डिनरसाठी त्यांना बोलवलं होतं म्हणून माझे चालू होतं निवांत आपले दुपारचे जी कामं झाल्यानंतर माझं चालू होतं थोडं थोडं करायचं. तर आज मी करणार आहे पनीर, शाही पनीर करणार आहे आणि त्याच्याबरोबर आपले फुलके, डाळ भात आणि dahivade करणार आहे. तर थोडं त्यांच्यासाठी आमच्या आजीचा मुलगा तो आहे, तो खाते. आम्ही थोडं तिखट कमीच खातो, तर आमचं तिखट तो खातो आणि आजी नाही खात. आमची आजी अजिबात तिखट खात नाही. तर शाही पनीरसाठी मी काय केलं, चार कांदे घेतले, 2 टोमॅटो आणि त्याबरोबर ते उभे चिरून घेतले जाड जाड आणि मस्त तेलामध्ये त्याला परतून घेतलं. त्याबरोबर लसूण, अद्रक आणि थोडेसे काजू त्यामध्ये टाकले कढईमध्ये. ते छान सॉफ्ट होईपर्यंत इकडे मी जी डाळ टाकलेली आहे ती मस्त मी बारीक वाटून घेते. मी डाळ अशी मस्त बारीक वाटून घेतली. उडदाच्या डाळीबरोबर मी म्हणजे एक वाटी मी उडदाची डाळ घेतली, तर अर्धी वाटी मी त्याबरोबर मुंगाची डाळ पण घेतली. त्याने मुंगाच्या डाळीने वडे ना खूप छान असे सॉफ्ट बनतात. तर तिकडे माझं वाटून होईपर्यंत इकडे जे आपलं कांदा टोमॅटो आहे हे पण छान असं सॉफ्ट झालेलं आहे. आता मी जे आपली ग्रेव्हीसाठी लागणार आहे पनीरच्या ते मी आता हे वाटून घेते. कांदा टोमॅटोबरोबर मी थोडं लसूण आणि अद्रक घेतलेलं आहे आणि आता हे कांदा टोमॅटो पण मी छान वाटून घेते. आणि वाटण हे आपलं वाटण झाल्यानंतर मी ना हे चाळणीतून काढून घेते. जशी आपल्या रेस्टॉरंटमध्ये आपल्याला ग्रेव्ही कशी बघा तुम्ही छान अशी सॉफ्ट दिसते, डोळ्यांनी पण हाताला पण अशी सॉफ्ट वाटते ती. तर घरी का होत नाही, कारण ते लोक पण असं छान गाळून घेतात ते, म्हणजे थोडं टोमॅटोचे साल वगैरे अटकली असते त्यामध्ये, ते चाळणीमध्ये अटकून जाते आणि छान आपली ग्रेव्ही अशी सॉफ्ट आणि क्रीमी बनते. तर त्याचं एक हेच रिझन आहे. तर मुली इकडे छान खेळत होत्या, त्यांचं चालू होतं थोडंफार खेळणं इकडे ABCD असं खेळता खेळता त्या शिकत होत्या.
आमच्यासाठी थोडं तिखट बनवणार आहे आणि आजीसाठी विदाऊट तिखट. आमची आजी थोडं पण तिखट खात नाही, म्हणून काय केलं मी, बाजूलाच एक पातेलं ठेवलं. त्या पातेल्यामध्ये फक्त आजीसाठी एक वेगळी भाजी बनवली. ग्रेव्ही हीच घेतली, एवढंच की जे मसाले मी टाकणार होती ते मसाले मी आजीच्या ह्याच्यात काहीच टाकले नाही. जसं की मग यामध्ये मी आपला शाही पनीर मसाला टाकून घेतला, तिखट, कसुरी मेथी, धना जिरा पावडर हे सर्व टाकून घेतलं. आजीच्या या भाजीमध्ये मी फक्त मसाला टाकून घेतला आणि थोडंसं आपलं जिरा आणि धना पावडर, तिखट टाकलं नाही, कारण आजीला थोडं पण तिखट तिला सहन होत नाही, थोडं पण तिखट ती खाऊ शकत नाही. तर ग्रेव्ही छान होऊ देते आता लो फ्लेमवरती, तोपर्यंत मी आपलं जे पनीर आहे ते मस्त कापून घेते. तर तुम्ही बघू शकाल घरी पण एकदम छान पनीर होतं. इकडचं मार्केट एकतर खूप महाग मिळतं आणि नेहमी जर मिळत नाही. नेहमी जर आपण त्याला शॉपवाल्याला सांगितलं, माझ्या सिटीमध्ये तरी शॉपवाल्याला आधी सांगितलं तर तो आणतो, कधी आणतो, कधी असते तिथं, कधी नसते पण. म्हणून सहसा मी घरीच बनवते आणि घरी पण खूप छान पनीर तयार होते. नेहमी आपलं जे मार्केटचं असते पनीर इथं मिळतं ते कधी कधी असं मेल्ट होऊन जाते. बऱ्याचशा वेळेस मी ऐकलेलं आहे जे पनीर टाकल्यानंतर ग्रेव्हीमध्ये असं मेल्ट होऊन जाते. तर मी पनीर तिकडे कापून घेतलं मस्त, 2 ते 2.5 लिटर दुधाचं मी पनीर बनवून घेतलं. खूप एक्स्ट्रा बनवलं मी. आणि कारण की मुली काय होतं, मुलींना ग्रेव्ही कमी पण त्यांना पनीर खायला खूप आवडते, म्हणून मी थोडं एक्स्ट्रा बनवून घेतलं. अदितीचे बाबा म्हणत एक्स्ट्रा कर, कारण की मग आणखी पनीर नसतं, नुसती ग्रेव्ही खावी लागते, म्हणून एक्स्ट्रा करून घेतलं पनीर थोडं आणखी. आणि दुसऱ्या दिवशी पण कामी येते, ब्रेकफास्ट वगैरे आपल्याला काही टाकायचं असलं तर पनीर आपल्याला असलं फ्रीजमध्ये की इझी आपण पटकन घेऊन काही पण करू शकतो. ग्रेव्ही मस्त झालेली आहे. आता मी त्यामध्ये मस्त आपले पनीरचे जे पनीर कापून घेतलं होतं तो टाकून देते. तिकडे पण आजीच्या ह्याच्यात वेगळा पनीर टाकून घेते आणि थोडा पनीर ग्रेव्हीमध्ये मी 1 ते 2 मिनिट होऊ देते. म्हणजे जी ग्रेव्ही आहे ते पनीरमध्ये छान गेली तर मग पनीरला पण छान चव येते. कारण मी पनीर असा शालो फ्राय वगैरे करून घेतला नाही आहे. तुम्ही आवडीनुसार करून घेऊ शकता, जर नाही घेतला तरी मला काही एवढा फरक वाटत नाही. तर मी मस्त 1-2 मिनिट होऊ देते. आणखी लागलं तर मी त्यामध्ये थोडं पाणी टाकेल. आणि ही जी ग्रेव्ही शाही पनीर आहे ही थोडी अशी थिक, एकदम पातळ पण चांगली वाटत नाही, थोडी मीडियम अशी पाहिजे. ती पातळ असली की तर एवढी चव लागत नाही आणि जास्त घट्ट पण असली तर एवढी चव लागत नाही. तर मी मीठ वगैरे टाकून मस्त त्यात गरम पाणी टाकून मस्त ग्रेव्ही तयार करून घेतली. तर इकडे मी ना सर्व फुलके आधी लाटून घेतले. मला उपास असल्यामुळे कसं तरी लागायला झालं होतं. काय ते उसळ खाल्ल्यामुळे थंडी होती आणि उसळ खाल्ल्यामुळे मग काय कसं कसं तरी लागत होतं, उभं राहायलाच जात नव्हतं माझ्याच्यानी. उभं राहिल्यानंतर असं चक्कर आल्यासारखं मला वाटत होतं, म्हणून मी बसून सर्व फुलके आधी करून घेतले आणि नंतर मग पटापट असे शेकून घेतले.
असे सर्व फुलके मी करून घेतले आणि मला थोडं इझी गेलं असं केल्यानंतर. तर मी बऱ्याच वेळा असं करत असते. त्याच्यानंतर मी एक टोमॅटो कापून डाळ लावून घेतली होती. डाळ पण मी थोडी फिक्कीच बनवणार आहे, त्यात काही मी तिखट मिरची वगैरे टाकणार नाही. मी वरून तडका देणार आहे फक्त डाळीला. तर डाळ मस्त शिजून घेतली आहे. टोमॅटोची जी साल आहे ते टोमॅटोची साल काढून मस्त तिला फेटून घेतली मी. डाळ पातळ करून तिकडे डाळ मी शिजवायला ठेवली आहे आणि इकडे डाळीसाठी तडका बनवत आहे. तर मी मस्त अद्रक लसूण आणि थोडा जो मसाला आहे हा अरहर डाळ का मसाला मिळतो बघा, तो टाकला आहे मी. आणि त्याच्यानंतर मिरची टाकलेली आहे, 2 मिरच्या टाकलेल्या आणि फिक्के मिरच्या एकदम. तर इकडे डाळ तयार आहे, मस्त त्याला तडका दिला आहे मी आणि मस्त आपली इथं डाळ पण तयार आहे. त्याच्यानंतर आता बाकी होते माझे फक्त वडे. तर आता जे वडे मी छान फेटून त्याला ठेवून दिलं होतं बाजूला आणि नंतर वेळेवरती थोडं अर्धा एक घंट्याच्या आधी मी वडे सर्व तळून घेतले, कारण मला यामध्ये थोडे वडे आपले दही वडे पण बनवायचे होते आणि थोडे नुसते असे वडे खायला मुलीला खूप आवडतात, तर नुसते वडे पण मला तिथं बाजूला ठेवायचे होते. तर वडे सर्व तळून मी बाजूला एका पाण्यामध्ये टाकून घेतलं. पाण्यामध्ये फक्त थोडंसं मीठ टाकलं आणि 5 मिनटं वडे त्यात मस्त भिजू दिलं. भिजल्यानंतर वडे छान असे सॉफ्ट बनतात. तर वडे तिकडे भिजल्यानंतर इकडे मी दही वगैरे सर्व फेटून त्याच्यानंतर चटण्या वगैरे मी सर्व करून घेतल्या होत्या, जे आपल्या दही वड्यासाठी लागणार आहे. ग्रीन चटणी, रेड चटणी मी सकाळीच बनवून ठेवली होती. ग्रीन चटणी पण मी बनवून ठेवली. आता वडे मी छान असं वड्यातलं थोडं पाणी काढून घेतलं आणि जे दही फेटून घेतलं होतं दह्यामध्ये मी थोडं पाणी टाकलं. घरचं दही आहे तर थोडं थिक आहे, तर दह्यामध्ये छान असं पाणी टाकून थोडी साखर टाकून मी त्याला मस्त फेटून घेतलं आणि ते आता मी सर्व वड्यांवरती टाकणार. आपल्याला एवढं त्यामध्ये दही टाकायचं आहे की सर्व वडे दह्यामध्ये भिजले गेले पाहिजे, कारण की थोड्या वेळानं ते वडे जे आहे ते आपलं दही असं दह्यातलं जे पाणी आहे ते ओढून घेतात आणि सॉफ्ट बनतात त्याच्यामुळे. म्हणून एक कधी पण वडे बनवत असाल तर त्यामध्ये एक्स्ट्रा दही आणि थोडं पाणी टाकून दही त्यामध्ये फेटून घ्या. तर आपल्या इकडे वडे पण तयार आहे. छान मी चटणी वगैरे त्यात टाकून घेतली, ग्रीन चटणी, रेड चटणी, थोडासा चाट मसाला वरून असा टाकला. त्याच्याबरोबर मी मिक्स कोशिंबीर आज बनवली आहे. त्यात मी बीटरूट, कुकुंबर आणि कॅरेट हे सर्व घेतलेला आहे आणि त्यात आपलं थोडं चाट मसाला, मीठ वगैरे टाकून. तर इकडे आमचे पाहुणे आलेले आहे, आमची आजी आलेली आहे. काही नाही, आमच्या जवळच राहते, खालच्या फ्लोअरवर आजी राहते आणि वरती आम्ही राहतो. तर इथं अदितीला डान्स करायचा होता, आजीला डान्स करून दाखवायचा होता. तर तेच अदिती आजीला डान्स वगैरे करून दाखवत आहे. तर चला मग दाखवते मी टेबल कसा ठेवला आहे. तर इथं मस्त मी टेबल सर्व मांडून ठेवलेलं आहे. आज आजीला स्वयंपाक बघून जोराची भूक लागली होती आणि german लोकांना लवकर जेवतात, ते 6 ते 7च्या आतमध्ये जेवण त्यांचं झालेलं असते. dahivada आहे, मस्त आपलं पनीरची भाजी आजीसाठी वेगळी, आमच्यासाठी वेगळी. त्याच्यानंतर मस्त मी जिरा राईस केलेला आहे आणि तिन्ही चटण्या, सलाड, त्याच्याबरोबर डाळ आणि जे वडे बनवले होते मी dahivada, ते एक वेगळे बनवून ठेवले आहेत, थोडे सुके असे पण आणि त्याचे थोडे dahivada पण बनवले. आणि हे बघा यांचं खाणं कसं असते, यांना चपाती अशी तोडून आपल्यासारखी खाता येत नव्हती, म्हणून त्यांनी सर्व मिक्स केलं भाजी वगैरे, त्यामध्ये राईस आणि हे त्यांचं असं खाणं.
Wunderbar. Na, lass den Mund sein.
<laughs> Das aber wieder.
Das geht noch, das geht noch.
काय गं?
Nee, da guckst du auch schon wieder so ein bisschen wie.
Oder jetzt male ich einen Mond.
Wie neugeboren. Warte. Ja, schön.
अदितीला आजीने मेहंदी वगैरे काढून दिली आणि आजीला पण खूप आवडली. तर असं झाला आजचा आमचा दिवस. तर आशा करते आजचा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असणार. चला मग परत भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.